अलीकडे तुम्ही एक बातमी नक्कीच ऐकली असेल, पार्थ पवार, महार वतन जमीन आणि तीनशे कोटींचा जमीन व्यवहार. पण प्रश्न असा आहे की ही महार वतन जमीन म्हणजे नेमकं काय? ती विकता येते का? आणि सरकारच्या नोंदीत आजही जमीन वतन म्हणून ओळखली जाते? नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात Niti Katta. आज आपण सोप्या भाषेत समजून घेऊयात की महार वतन जमीन, तिचा इतिहास, कायदा आणि सध्याचा वाद. महार वतन जमीन म्हणजे नेमकं काय? वतन हा शब्द ऐकलाच असेल. पूर्वी राजे महाराजांच्या काळामध्ये गावात काही कुटुंबियांच्या त्यांच्या सेवेच्या बदल्यात जमीन दिली जायची. कोणी गावात ढोल वाजवतं तर संदेश नेतो, मृतदेह वाहतो आणि युद्धात मदत करतो. अशा सेवांसाठी त्यांना मोबदला म्हणून काही जमीन कायमस्वरूपी दिली जायची. महार समाज ही अशी एक पारंपरिक सेवा करणारी जात होती. त्यांना मिळालेली जमीन महार वतन जमीन म्हणून ओळखली गेली. आता या जमिनीचं मालकत्व सेवेशी जोडलेलं होतं, म्हणजेच त्यांनी सेवा बंद केली तर जमीनही परत जाऊ शकत होती. आता या जमिनीचा कायदेशीर दर्जा काय आहे? स्वातंत्र्यानंतर सरकारनं वतन आणि इनाम प्रथा रद्द केल्या, पण या जमिनीची नोंद कायम राहिली आणि त्या जमिनी भोगवटा वर्ग दोन म्हणून ओळखल्या जातात. आता याचा अर्थ नेमका काय आहे? या जमिनीचा मालक वापर करू शकतो, पण विक्री किंवा ट्रान्सफर करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी आवश्यकच असते. जमीन विकायची असल्यास सरकारकडे नजराणा म्हणजेच कम्पेन्सेशन भरावा लागतो. नियम तोडल्यास जमीन थेट सरकारकडे परत जाते, म्हणजेच सरकार जमा होते. म्हणून महार वतन जमीन ही खाजगी मालमत्तेसारखी नाही, ती सरकारच्या अटींवर चालणारी जमीन आहे. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर पुण्यातल्या एका मोठ्या जमिनीचा वाद सुरू आहे. माहितीनुसार कोरेगाव पार्क परिसरात चाळीस एकर जमीन जी महार वतन म्हणून नोंदवली गेली होती, ती आता एक खाजगी कंपनीला सुमारे तीनशे कोटी रुपयांना विकली गेली. तर बाजारभाव जवळपास अठराशे कोटी रुपयांचा म्हटलं जात आहे आणि या कंपनीत अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या संलग्नतेचा आरोप केला जातोय. आता प्रश्न असा आहे की ही जमीन विकण्याची परवानगी जिल्हाधिकाऱ्यांनी दिली का? महार वतन म्हणून नोंद असताना ही ट्रान्सफर करता येते का? आणि इतक्या मोठ्या व्यवहारात स्टॅम्प ड्युटी फक्त पाचशे रुपये का भरली? आता याच गोष्टी तपासात आहेत. जर सिद्ध झालं की जमीन परवानगीशिवाय विकली गेली तर जिल्हाधिकारी ती जमीन पुन्हा सरकारकडे परत घेऊ शकतात किंवा व्यवहार रद्द घोषित केला जाऊ शकतो. पण अजून सलग तपासाअंतर्गत आहे. ना पार्थ पवार दोषी ठरलेत, ना पूर्ण माहिती सार्वजनिक आहे. म्हणजेच हे प्रकरण राजकीय वाद, कायद्याचा गुंता दोन्ही आहे. हे फक्त प्रकरण जमिनीचं प्रकरण नाही, तर महार वतन जमीन म्हणजे दलित समाजाच्या ऐतिहासिक अधिकाराशी जोडलेली बाब आहे. म्हणूनच या वादाकडे भावनिक आणि सामाजिक दोन्ही नजरेतून पाहिलं जात आहे. जर अशा जमिनींचा गैरवापर झाला तर तो फक्त कायदेशीर नाही, तर सामाजिक अन्यायाचाही प्रश्न ठरतो. थोडक्यात सांगायचं तर महार वतन जमीन म्हणजे सेवेच्या बदल्यात दिलेली जमीन, जिचं मालकी हक्क सरकारच्या अटींवर मर्यादित आहे. आणि आज तीच जमीन महाराष्ट्रात राजकारण, कायदा आणि सामाजिक न्याय अशा तिन्ही आघाड्यांवर मोठा वाद ठरत आहे. आता या प्रकरणाबद्दल तुमचं मत काय आहे? अशा जमिनींचा व्यवहार सरकारकडे थांबायला हवा का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच महाराष्ट्रातील राजकीय आणि सामाजिक मुद्दे सोप्या भाषेत समजून घ्यायचे असतील तर नीती कट्टाला फॉलो करा.